आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण, जे सरकारने, केंद्र सरकारने जे 50 रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे, त्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे. आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे 2016 साली आपण जे GR काढून रिक्षाचालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड, जुलमी दंड लावलेला आहे, त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे, अन्यथा येणारे 10 दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा, महाराष्ट्रातील पूर्ण 16 लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये, का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांच्या हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमभाई मुल्ला साहेब आणि अजित.
दंड म्हणजे नेमका कसल्या स्वरूपात दंड स्वीकारला?
पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला 50 रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे, जेणेकरून आज सोलापुरातील 50 ते 60% रिक्षा असे आहे ज्यांना 10,000 ते 1 लाखपर्यंत दंड बसलेला आहे. तर त्या दंडाविरोधात आम्ही हे केलेलं आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजीज खान साहेब आहे यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवस लक्षण उपोषण केलेलं आहे.
20-25 वर्षापासून केंद्र व राज्य सरकार हे राज्यातील किंवा भारत देशातील रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे आणि आज अशी परिस्थिती आहे, यांच्या उत्पन्नाला एवढे भोकं पडलेले आहेत, तो सर्व भोकं मिळून संपूर्ण फाटलेलं आहे, भगदाड झालेलं आहे, अशी परिस्थिती आज झालेली आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज रिक्षा चालकांच्या तांत्रिक योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाकरता शासनाने विलंब शुल्क म्हणून दररोज 50 रुपये आकारण्याचा मानस केला आहे. तशी अधिसूचना काढली, आदेश काढलेले आहेत आणि हे आदेश रिक्षा चालकांना पूर्णपणे धुळीस मिळवणार आहे, त्यांच्या संसाराची राखरांगोळी करणारा ठरणार आहे. व तसेच याआधी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मुक्त परवाना किंवा रिक्षाची आयु मर्यादा 15 वर्षाची अशा अनेक प्रकारे त्यांनी रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे. याकरता आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक संप करून पुढील तयारी करणार आहोत आणि पुढे मुंबईला परिवहन आयुक्त कार्यालय या ठिकाणी भीक मागो आंदोलनसारखं आंदोलन करणार, कारण आमच्या रिक्षा चालकाकडं हा दंड भरण्यासारखी आमची परिस्थिती नाही आहे. आम्ही हा दंड शासनाला लागलेली भीक भरून काढण्याकरता भीक मागो आंदोलन करून शासनाला आम्ही या 50 रुपयाप्रमाणे भीक देणार आहोत. यापुढेही असाच आंदोलन जोपर्यंत हा निर्णय होत नाही, हा दंड माफ होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन दिवसेंदिवस उग्र करत राहणार आहोत.
रिक्षाचालक हे गरीब असते आणि शासनानं नवीन नियम घालून एका दिवसासाठी जो 50 रुपये दंड केला आहे उशीर झालेला, हा खूप मोठा अन्याय आहे आणि म्हणून शासनानं तातडीनं हा दंड रद्द करावा. गरीब रिक्षाचालकांना काही लोक दुसऱ्याच्या रिक्षा घेतात, काम करतात आणि त्यामुळे हा दंड त्यांना परवडण्यासारखा नाही. दुर्दैवानं याचा वाईट परिणाम असा होईल की हे पैसे जर वाढत गेले तर रिक्षावाल्यांना दरवाढ मागणी करावी लागेल, ती होऊ नये, लोकांना त्रास होऊ नये सामान्य, म्हणून तातडीनं 50 रुपये दर दिवसाला दंड जो आकारला जातो तो रद्द करावा अशी शासनाला आमची विनंती आहे.